Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं. तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, तुला दाता म्हणावं की विधाता म्हणावं, हे तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
भुसावळ शहरात पीआरपी प्रदेश अध्यक्ष तथा महामंत्री जगन सोनवणे यांच्या नेतृत्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानाच्या दोन्ही प्रवेशद्वारांचे आज भूमिपूजन करण्यात आले असल्याचे जाहीर करण्यात आले. आज दिनांक सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी शहरातील ऐतिहासिक संस्कृतीचा वारसा लाभलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानाच्या दोन्ही प्रवेशद्वारांचे आज दुपारी दोन वाजता भूमिपूजन करण्यात आले. पीआरपी महामंत्री जगन सोनवणे यांच्या मार्गदर्शनात विविध दहा संघटनांचे पदाधिकारी, पीआरपी पदाधिकारी व कार्यकर्ते आणि अनेक समाज बांधवांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पूजन करत पुष्पहार अर्पण करून सामूहिक बुद्धवंदना घेण्यात येऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान देखरेख समितीच्या माध्यमातून महामंत्री जगन सोनवणे यांच्यातर्फे महापरिनिर्वाण दिनी या क्रीडा मैदानाच्या दोन्ही प्रवेशद्वारांचे भूमिपूजन करण्यात येणार असल्याचे घोषित करण्यात आले होते आणि आज त्याच अन्वये चौसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पण करत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ऐतिहासिक क्रीडा मैदानाच्या दोन्ही प्रवेशद्वारांचे भूमिपूजन करण्यात आले असल्याचे महामंत्री जगन सोनवणे यांनी घोषित केले. यावेळी महामंत्री जगन सोनवणे यांसह पीआरपी उत्तर महाराष्ट्र प्रमुख राकेश बग्गन, सामाजिक कार्यकर्ते संतोष मेश्राम, विक्की मेश्राम, विविध दहा संघटनांचे पदाधिकारी, मैदान देखरेख समितीचे पदाधिकारी व भीम अनुयायी समाज बांधवांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ग्राउंड देखरेख समितीच्या माध्यमातून सर्व पक्षीय हा कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकर ग्राउंडवरती या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं प्रवेशद्वार आणि त्याचबरोबर दोघीकडचं प्रवेशद्वाराचं भूमिपूजन या ठिकाणी स संपन्न झालेलं आहे असं मी या ठिकाणी घोषित करतो. आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ऐतिहासिक ग्राउंडची देखरेख समितीच्या कार्यालयाचं देखील भूमिपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिवस आहे, सहा डिसेंबर, आणि या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी या ठिकाणी वंदन करून आज या दोघी प्रवेशद्वारांचं आणि समितीच्या या कार्यालयाचं देखील या ठिकाणी भूमिपूजन संपन्न झालं असं जाहीर करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
भुसावळ तालुक्यातील एकमेव नामांकित पेंटर हाऊस म्हणजे आई सप्तशृंगी. नवीन घर बांधकाम केले आहे किंवा आपल्या जुन्या घरालाच कलर देऊन नवीन घर बनवायचे असेल तर आपल्या सर्वांच्याच विश्वासातील एकमेव ठिकाण म्हणजे आई सप्तशृंगी पेंटर हाऊस होय. आमच्याकडे wall sticker, wall structure, wall decorating, wall painting effect व सर्व प्रकारचे painting, paint decorating, wall temp painting, sponge roller व पेंटिंगची सर्वच प्रकारची कामे करून मिळतील आणि तेही एका पेंटर हाऊस मध्ये. तर आमचे नाव नेहमी लक्षात असू द्या, आई सप्तशृंगी पेंटर हाऊस. आमचा पत्ता आहे मेन रोड, साकेगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. चला तर मग आपल्या स्वप्नातील घर रंगूया आणि त्वरित संपर्क करूया. अधिक माहिती करता आमचा संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव पन्नास पस्तीस पंचेचाळीस एकोणसाठ, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव तीस चोपन्न सदोतीस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.